नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जी केचा अभ्यास जास्तीत जास्त कव्हर करण्याचे जे मी टार्गेट घेतलं आहे त्यामध्ये आणखी एक गोष्टीचा भर पाडत आहे. पहा, जिथे आपण ए सिरीज पाहत आहे पाहत आहे यामध्ये आपण जी के प्लस मराठी व्याकरण कव्हर करत आहे. ठीक आहे, आता आपण यामध्ये आणखी एक गोष्ट येणार आहे ते म्हणजेच बी सेट. यामध्ये आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयाचा अभ्यास करणार आहे. तुम्ही दिलेल्या लेखी प्रश्नपत्रिकेच्या ए सेटला प्रतिसाद हा खूप चांगला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण पाहू ए सिरीजचे काही महत्त्वाचे प्रश्न आणि विद्यार्थी मित्रांनो सर्व प्रश्न विचारलेले आहेत आणि आपण त्या प्रश्नासोबत त्याचे स्पष्टीकरणसुद्धा पाहत असतो. चला तर पाहूया. पहा पहिला प्रश्न, भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन आहे टी एस ठाकूर, धनंजय यशवंत चंद्रचूड, उदय ललित आणि एन बी रमणा. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन आहे पर्याय क्रमांक दोन धनंजय यशवंत चंद्रचूड. याबद्दल तुम्हाला जर विचारले की हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत तर लक्षात ठेवायचे हे आहेत पन्नासवे सरन्यायाधीश. दुसरा प्रश्न पाहू. पहा, पंचायती राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? ऑप्शन आहे केंद्रीकरण, विकेंद्रीकरण, अ व ब यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन उत्तर आहे दोन विकेंद्रीकरण. तर विद्यार्थी मित्रांनो भारतीय राज्यव्यवस्थेतील पंचायत राज हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाचा घटक आहे आणि या प्रश्नाला आधारून खूप वेळा एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोण? तर सर्वांना माहीत असेल लॉर्ड रिपन हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक मानले जातात. पुढचा प्रश्न पाहू. पहा, चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले होते? ऑप्शन आहे एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार एकोणीसशे एकोणसत्तर. तर मित्रांनो एकोणवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते. म्हणजेच खाजगी क्षेत्रातील ज्या मोठ्या महत्त्वाच्या बँका होत्या त्या सर्व राष्ट्रीयकरण करण्यात आल्या. दिनांक लक्षात ठेवा एकोणवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर. पहा पुढचा प्रश्न, कृष्णा नदीचे उगमस्थान कुठे आहे? तर ऑप्शन आहे माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा, चिखलदरा. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन महाबळेश्वर, जिल्हा सातारा. तर विद्यार्थी मित्रांनो ही भारतातील सर्वात मोठी चौथी नदी आहे. याआधी येते गंगा, नंतर गोदावरी, नंतर ब्रह्मपुत्रा आणि चौथ्या क्रमांकावर येते कृष्णा नदी. नद्या व त्यांचे उगमस्थाने आणि नद्या व त्यांना मिळणारे उपनद्या यावर येणारे प्रश्न, वारंवार विचारण्यात आलेले सर्व प्रश्न आपण एका वेगळ्या व्हिडिओत घेणार आहे, ज्यामध्ये आपले सर्व नद्या कव्हर होऊन जातील. पुढचा प्रश्न पाहू. पहा प्रश्न, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? हा प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे असे प्रश्न आहेत हे पेपरमध्ये येतातच, म्हणून या आधीच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि सध्याचे हे तुम्ही वाचून घ्या, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहू. पहा, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे पल्लव, चोला, चालुक्य आणि पंड्या. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक पल्लव. असे ऐतिहासिक प्रश्न जे पेपरमध्ये आलेले असतात यावरच प्रश्न पुन्हा येतात, कारण की आपण प्राचीन इतिहासाचा आपण जास्त अभ्यास करत नाही. तर अशा वेळेस जे प्रश्न आलेले असतात या प्रश्नांची एक नोट्स वेगळी बनवून ठेवायची. पुढचा प्रश्न, पहा, पर्यावरण संरक्षण अधिनियम म्हणजेच एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट कधी अस्तित्वात आला? ऑप्शन आहे एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे सत्त्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. तर उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे शहाऐंशी. तर एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट हा कधीचा आहे? तर एकोणीसशे शहाऐंशीचा. दिनांक लक्षात ठेवा, एकोणवीस नोव्हेंबर एकोणवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीला हा लागू करण्यात आला होता. ठीक आहे. पहा प्रश्न, जंजिरा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे पालघर, रायगड, पुणे, मुंबई. तर उत्तर आहे मित्रांनो रायगड. तर रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक अभेद्य किल्ला आहे मित्रांनो. आता का अभेद्य आहे म्हटलं आहे तर या किल्ल्याच्या चारही बाजूंनी अरबी समुद्राचे पाणी आहे, म्हणजेच हा किल्ला रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेस आहे. लक्षात ठेवायचे आहे. पुढचा प्रश्न पहा, यापैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली आहे? तर मित्रांनो हा प्रश्नसुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. ऑप्शन आहे लोणार, रामटेक, तानसा, रंकाला. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक लोणार. लोणार या सरोवराची महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये उल्कापातामुळे निर्मिती झालेली आहे. तसेच हे एक खाऱ्या पाण्याचे सरोवर मानले जाते. पुढचा प्रश्न पाहू. पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या किती जागा आहेत? सध्याच निवडणूक सुरू आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील एकूण किती सदस्यांकरता आपल्या महाराष्ट्रात निवडणूक होत आहे? तर ऑप्शन आहे बेचाळीस, चव्वेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार अठ्ठेचाळीस. तर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागेसाठी लोकसभा निवडणूक होत आहे. आणि जर महाराष्ट्रात विधानसभेसाठी किती जागांवर निवडणूक लढल्या जाते तर लक्षात ठेवायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी. मित्रांनो आपण एका प्रश्नासोबत एका दोन जास्त पॉईंट यासाठी घेत आहे की तुमचा जास्तीत जास्त gk कव्हर व्हायला पाहिजे. तर जे काही पॉईंट मी तुम्हाला सांगतो ते लक्षात ठेवायचे आहे. पुढचा प्रश्न पाहू. पहा मित्रांनो प्रश्न, या आधीच्या आपण व्हिडिओमध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रश्न घेतलेला आहे. या प्रश्नामुळे काय होते, तुमचे जास्तीत जास्त प्रश्न कव्हर होतात, पॉईंट कव्हर होतात आणि याच प्रकारचे प्रश्न पेपरमध्ये सुद्धा आलेले आहेत. तर पहा, खालील जीवनसत्वे व त्या अभावी होणारे रोग यांची यादी दिली आहे. योग्य जोड्या जुळवा. पहा, या साईडला आहे जीवनसत्वे आणि या साईडला आहे त्या अभावी होणारे रोग. तर पहा, अजीवनसत्व, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर रातआंधळेपणा. ब जीवनसत्व असेल त्या अभावी कोणता रोग होतो? बेरीबेरी. क जीवनसत्व असेल तर या अभावी कोणता रोग होतो? स्कर्वी. ड जीवनसत्व असेल तर ड जीवनसत्वाच्या अभावी मुर्दूस हा रोग होतो. तर मित्रांनो असा प्रश्न सोडवताना ऑप्शनमध्ये पाहायचं, आता अ ला कोणता आहे तर क, तर ऑप्शनमध्ये पाहायचं क कुठे आहे, या इथे आणि इथे. तर मग काय करायचं, हे दोन पॉईंट निघून जातील. पुढचा पाहायचा, इथे अ आहे, इथे ड आहे, तर इथं बी जीवनसत्वाला ड लागते, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे तुमचं उत्तर आहे. पुढचे दोन सोडवले नाही तरी चालते, पण इथेही ड आहे, इथेसुद्धा ड असतं, तर तुम्हाला तिसरा ऑप्शनसुद्धा पाहावा लागला असता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू.
पहा प्रश्न, देशाचे वि विविध धोरण कोण तयार करते? ऑप्शन आहे वित्तीय आयोग, वित्तीय मंत्रालय, नीती आयोग किंवा आर बी आय. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, वित्तीय मंत्रालय म्हणजेच अर्थ मंत्रालय. प्रश्न प्रश्न सोडवताना काही करायचे नाही, इथंसुद्धा वित्तीय लिहिलं आहे, इथंसुद्धा आहे, तर तर आपण ऑप्शन व्यवस्थित वाचायचे. वित्तीय मंत्रालय हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा प्रश्न, बारडोली सत्याग्रहाचा नेता कोण होते? तर ऑप्शन आहे सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आचार्य जे बी कृपलानी. तर उत्तर आहे मित्रांनो सरदार वल्लभभाई पटेल. गुजरातमधील बारडोली येथे सरदार वल्लभभाई पटेल यांनी सत्याग्रहाचं नेतृत्व केले होते. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बारडोली सत्याग्रह हे कशा संबंधित होते हे जर विचारण्यात आले तर लक्षात ठेवायचे शेतकऱ्यांच्या संबंधित होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहू. पहा प्रश्न, प्रश्नाचे उत्तर सर्वांना माहीत असेल. पहा, सुवर्ण मंदिर म्हणजेच गोल्डन टेम्पल कुठे आहे? ऑप्शन आहे अमृतसर, आग्रा, मुंबई, नवी दिल्ली. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अमृतसर येथे गोल्डन टेम्पल आहे. पहा मित्रांनो पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी किती असतो? ऑप्शन आहे दोन वर्ष, चार वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, सहा वर्ष. पहा पुढचा प्रश्न, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? ऑप्शन आहे लाला लजपतराय, अरविंद घोष, बाल गंगाधर टिळक, गोपाल कृष्ण गोखले. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते. पुढचा प्रश्न, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, सांगली जिल्ह्यात सागरेश्वर अभयारण्य आहे. तर मित्रांनो आपण सुरुवातीला पाहिलं आहे की ए सिरीज म्हणजेच एच्या आपण सिरीजमध्ये फक्त gk आणि मराठी व्याकरण पाहणार आहे. ठीक आहे. आणि बी सिरीजमध्ये आपण अंकगणित प्लस बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यास करणार आहे आणि सर्व प्रश्न हे पी वाय क्यू बेस राहतील आणि जे महत्त्वाचे असेल तेच आपण घेणार आहे, कारण की अंकगणितामध्ये खूप सारे प्रश्न हे सोपेसुद्धा आलेले आहेत, पण आपण त्याची लेवल काठिण्य पातळी वाढवूनच आपण सर्व प्रश्न घेणार आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला जर कोणता टॉपिक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तो टॉपिक घेण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जी जी केमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवण्याचं जर टार्गेट घेतलेलं आहे आपण, ह्याचेच कंटिन्यू राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.